गावात
1505, 1505 रुपये. 1325. काय भाव गेले? 1450. काय भाव गेले? काय भाव? 1700, 1700 रुपये.
पहिले टाकले 17, बाकी कुठेच गेलं नाही माहिती.
काय भाव गेले रे? किती?
1370.
1370, 1370 रुपये. 1350 रुपये.
काय भाव आहे?
काय इकडे भाव गेले? 1300 किती? 75, 1375.
ट्रॉली 2-3 दिवस बरी होती तरी डॅमेज होती.
काय भाव गेले? 775. 980, 980 रुपये गोल्टी. 510, 510 रुपये गोल्टी मित्रांनो. दुसरी काय भाव गेला? 350, 350.
पैसा.
1650 रुपये. बघू शकता क्वालिटी. कुठला कांदा आहे? साकोरे. 1650. दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 1305, 1305 रुपये. तुमचे काय भाव गेले?
1305.
1305च गेले. 1600 रुपये, 1600 रुपये गेले. ते काय भाव गेले? 1375, 1375 रुपये गेले. कुठला कांदा आहे?
किती?
कांदा कुठला आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? बाळे. बाळे, 1375 रुपये.
काय भाव?
1375.
तर बघू शकता मित्रांनो, 1500 रुपये भाव गेला, 1500 रुपये. कुठला कांदा आहे? ककाने. तर ककाण्याचा कांदा आहे, 1500 रुपये गेला. ले 1700. कुठला आहे कांदा?
मग पण घे.
मग बनगीचा. काय भाव गेला? काय काय भाव गेला? तेच ना कांदा आहे, बंद कांदा. काय भाव गेले?
माहित आम्हाला.
तुम्हाला
तुझा कुठे लावलंय?
मिक्स माल आहे, 1300 रुपये.
थोडा लवकर भेटायला पाहिजे होतं.
बघू शकता, 1300 रुपये गेला, 1300. काय भाव गेला? 1400. 1400 रुपये गेला. गोल्टी मित्रांनो, फिकट कलर आहे थोडा. काय भाव घ्या? 400 रुपये. गोल्टी 300 रुपये भाव गेले. कुठला माल आहे? 1400 रुपये. कुठला माल आहे? साकोर. 1400 रुपये गेला. तर गोल्टीचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता गोल्टी कशी आहे. तर विचारू काय भाव, काय भाव का?
860.
860. क्वालिटी बघू शकता कांद्याची कशी आहे. काय भाव गेले दादा?
1800.
1800. कुठला आहे कांदा? 300चा. याचा बियाणं कोणता आता? का बियाणं कोणतं आहे याचा?
बियाणं चालू आहे दादा, बनवलेलं.
1800 रुपये.
त्याच्यात आहे ना हा काय.
काय भाव घ्या? काय भाव घ्या? किती? 1700. 1550. 1550. तुमचा काय भाव गेला?
1500.
1500. 1500 रुपये. 1500. काय भाव घ्या? 1500. 50. 1150 रुपये गेले. कुठला आहे कांदा? बेच. दुसरा काय भाव गेला?
1600.
1600. कुठला कांदा आहे? 300.
हां.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं
फिक्स 1600 का? 1600 रुपये. किती गेले? 1600च गेले का? 1600 रुपये गेले. कुठला आहे कांदा? बनगी.
काय भाव गेला?
1600 रुपये.
1705, 1705 रुपये गेला. हा कांदा बघितला होता आपण मित्रांनो, शेतकरी भेटले आपल्याला. कुठले दादा? पाळ्याचे ते. तर कांदा तुम्ही बघितलाच होता, आता गेलाय तो. काय भाव काय गेला आता? 1705 रुपये. बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं गुलाबी बियाणे, प्रसाद गुलाबी. तर कांदा बघू शकता, 1705 रुपये भाव गेला. चालेल. काय भाव गेला? किती? 1500, 1500 रुपये. 1400, 1475. कुठला आहे काका तुम्ही? का शेतकरी? हे शेतकरी दादा आहे. गाव कोणतं आहे? मानूर. तर 1475 रुपये भाव गेलाय, बघू शकता. लगे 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 लगे. काय भाव गेला दादा? 1500. कुठला कांदा आहे? कुमसाडी. कुमसाडीचा कांदा आहे मित्रांनो, कळवण तालुक्यातला. 1505 रुपये. तर गोल्टी दादाचे काय भाव गेले दादा? 700. कुठली गोल्टी? जयपूर. जयपूरची गोल्टी मित्रांनो, 700 रुपये गेले. तर हा कांदा बघू शकता कसा आहे. काय भाव गेला? 1440. कुठले गाव? कुठं? दयाने. 1440 रुपये. काय भाव गेला हो? 1450. काय भाव गेला? 1650. 1650. कुठला कांदा? पाळ्याचा आहे का? बरं, 1650. आणि हा काय गेला?
काय भाव दीपक?
1425. आपण पाळ्याचाच आहे का? 1425. थोडा. तर हा कांदा बघू शकता कसा आहे क्वालिटी. हो, काय भाव गेला? अरे काय भाव गेला? <laughs> काय भाव गेला हो? 1670. बियाणं कोणतं आहे याचं? विशाल. तो कांदा बघू शकता कसा आहे, एकदम क्वालिटी, कलर बिलर एकदम एक एक नंबर आहे. काय भाव गेला? कुठला कांदा आहे? कुठला? डांग सौदाने. डांग सौदाण्याचा कांदा आहे. 1300 रुपये गेला आहे. 1305 ना?
1305 ना?
1350.
1350. 1450. तू कुठला आहे? हा का? डांग सौंदण्याचा कांदा आहे मित्रांनो, हे बघू शकता. 1450 ना? 1450. मी लावू लागू. तर कांदा बघू शकता कसा आहे. 1380, 1380. आणि हा बघा. 1200 रुपये. हा काय भाव गेला दादा? 1600, 1615 का? 1615, 1615 ना? 1615. कुठला आहे कांदा? मोग बनगीचे आहे दादा इकडं. 1615 रुपये गेला. काय भाव गेला? 1350. कुठले? पाळे मानूर, मानूरचे दादा. 1350 रुपये भाव गेला. आणि हा काय गेला माहिती? हा काय गेला? काय भाव गेला हा? 1400. कुठला कांदा? बिजोरे. बिजोरेचा कांदा आहे, 1400 रुपये गेला.
जयेश.
1530, 1530 रुपये. कुठला कांदा आहे दादा? कंदाने. कंदानेचा कांदा आहे. तर एक शेतकरी बंधू भेटले. बियाणं कोणतं आहे याचं?
अंबर.
अंबर. 1530 ना? 1530 रुपये. खाद आहे, खाद आहे मित्रांनो. 760 ना? कुठले खाद? काठरे. काठऱ्याची खाद आहे मित्रांनो, 760 रुपये गेले.